तुला सांगतो तो आता बस आमच्या पट्ट्यामध्ये तू का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद नमस्कार सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हेकण्यास सदावर पर्यंत पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मरा दिवस आरक्षण गेलं अरे तुला काय करायचं हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरांगे पटेल आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्यानं या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्यानं तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखवण्याचा अधिकार दिलेला नाही का कायद्याने तुला कुठल्याही बोमलत फिरायचा अधिकार दिलेला नाही एकने तुला सांगतो तो आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तू टांग अडवू नको अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेटा ना जर का आमच्या फुट्यानं टांग अडवलाय तू काय काय समजतो काय मला हजारो लाखो करोड मरड्यांचं अपमान तू करतोय तुला काय लढाई लढायची तू कायद्यानं लढाय आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नानाला जर का लागला तर आम्ही गाणींची अवलाद नाही तू आता सुद्धा लक्षात ठेव मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आता तुला फोडणार बेटा लक्षात ठेव तुला जर का मनोज पटील जरांगे आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथे येऊन आता ठोकणार तू आता तुझा जवळ झाला आणि मराठा समाजाच्या तरुणांना विनंती आहे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा याचा मान आता सहन करायचा नाही एकटा हा कायदा पंडित नाही या एकट्याला कायदे माहित नाही सरकारला उलट शिकवतोय हा त्याला आम्ही चेतावणी देतोय बाद झाला आता तुझं मराठा समाजाच्या तरुणांनाही सांगतोय घेऊ याला घोडे लावा घोडे याच ऐकून घेऊ नका आता यायला एकटा माणूस पूर्ण मराठा समाजाच्या पूर्ण जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आणि आता आमचं आरक्षणाचं दादांनी सांगितलं होतं की आरक्षण भेटू पर्यंत सांग बसा नंतर यांना बघू तुला एक मराठीची चेतावणी आहे एकने आदळ्या तुला सांगतोय आता तू मराठा समाजाशी बोलू नको एक शब्द आमचा करून नुकसान होऊ दे नाही तर फायदा होऊ दे आमचं आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिलाय असं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढायची न्यायालय लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी जरांगे पाटल्याविषयी एक शब्द काढला तुझी जीप बाहेर काढून घेऊन नालाय का ना राम खोरा मूर्ख उद्यात एक नाही तुला चेतावणी आहे यानंतर मराठा समाजाला तू दो काही बोल नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाही तर पुन्हा जाऊन दणखा देऊ त्याच्या आईला त्याच्या